भगवान महादेवाला जाणून घेण्याचा प्रयत्न करत आहोत आणि भगवान शिवजींची प्राप्ती करण्यासाठी योग्य बनण्याचा प्रयत्न करत आहोत. भगवान परमात्म्याची प्राप्ती केव्हा होत असते? ज्या वेळेस जीवामधलं संपूर्ण दोष समाप्त होतील, जीव निर्विकार होईल, विषय विकारांपासून रहित होईल, शुद्ध होईल, तेव्हा भगवान परमात्म्याची प्राप्ती मनुष्याला होत असते. प्रत्येक जीवात्मा जन्माला येत असताना तीन प्रकारचे दोष घेऊन जन्माला येते येत असतो. पहिलं आहे भय. प्रत्येक जणामध्ये भय आहे. कुणी म्हणत असेल मी कुणालाही घाबरत नाही, मी कुणालाही घाबरत नाही, परंतु असा व्यक्ती अजिबात सापडणार नाही की जो कुणाला घाबरत नाही. प्रत्येक व्यक्तीला एक भय असतं आणि ते आहे मृत्यूचं भय. प्रत्येक व्यक्तीला मृत्यूचं भय आहे. कशावरून? घरामध्ये शांत झोपलेले असणार आणि बाहेर कुणीतरी मोठा बॉम्ब फोडला, मोठा आवाज आला की मनुष्य लगेच घाबरून उठतो, त्याच्या हृदयाचे ठोके वाढून जातात. का? काय झालं आहे, मला काही होणार तर नाही ना? घरामध्ये आपण जर काम करत असणार आणि एखादा उंदीर मामा जरी पायाला स्पर्श करून गेला तरी आपण उड्या मारतो. का? कारण मला काही होणार तर नाही ना. अचानक एखादी पाल अंगावर पडली तरी सुद्धा मनुष्य जोराने ओरडतो, भयभीत होतो. का? मला काही होणार तर नाही ना. फोर व्हीलर गाडीमध्ये बसून भरधाव वेगाने आपली गाडी चाललेली असेल आणि अचानक समोर एखादी गाडी आली आणि तीही भरधाव वेगाने येत असेल तर आपल्या छातीचे ठोके वाढून जातात. का? ही गाडी आम्हाला ठोकणार तर नाही ना. म्हणजे मनुष्याला मृत्यूचं भय आहे, प्रत्येकामध्ये हे भय आहे. परंतु जर व्यक्तीने कथेचा आश्रय घेतला, सत्संगामध्ये बसून ज्ञान ग्रहण केलं तर व्यक्तीला नंतर ज्ञान होतं.
की मृत्यू हे जीवनाचं परम सत्य आहे. कधी न कधी आपल्याला जायचं आहे. विवेकवान पुरुष मृत्यू जवळ येण्याला कधीही घाबरत नाही. विवेकवान पुरुष उलट सगळ्या प्रकारची तयारी करून उभा राहतो आणि देवाला म्हणतो, तू केव्हाही मला घ्यायला ये, काही हरकत नाही. कारण इथलं जीवन तर थोडं आहे, पण आपल्या आत्म्याचं खरं घर भगवान परमात्म्याच्या जवळ आहे. आपलं मूळ स्थान भगवान परमात्म्याच्या जवळ आहे. कारण आत्मा कोण आहे? ईश्वर अंश जीव अविनाशी, चेतन अमल सहज सुख राशी. आत्मा भगवान परमात्म्याचा अंश आहे. आणि आपल्या घरी जाण्यासाठी कसली भीती? स्वतःच्या घरी जाण्यासाठी कोणी भीती भीतय का? समजा आपण बॅग भरली, पाहुण्यांच्या घरी गेलो. ज्याही पाहुण्यांच्या घरी आपण गेलेलो गेलेलो असणार त्या पाहुण्यांचं घर आपल्या घरापेक्षाही सुंदर असेल, सर्व प्रकारच्या सुखसुविधा असतील, सर्व आपल्याला हातात आणून देत असतील, सगळे आपल्याला प्रेम देत असतील, जीवाभावाने आपल्याला आपल्या जवळ येऊन विचारपूस करत असतील. आणि अशा सर्व प्रकारची स्थिती असल्यानंतर सुद्धा चार पाच दिवस झाले, आठ दिवस झाले की त्या ठिकाणी आपल्यालाही वाटायला लागतं, नाही आता आपण घरी गेलं पाहिजे. मग पाहुण्यांनी आपल्याला कितीही विनंती केली की अजून काही दिवस राहून जा, तुमचंच तर घर आहे वगैरे वगैरे, असं किती जरी सांगितलं तरी सुद्धा व्यक्तीला वाटतं नाही आता मी माझ्या घरी गेलं पाहिजे. व्यक्ती सहज स्वतःच्या घरी जातो. मग ते घर मातीचं जरी असेल तरी सुद्धा आपलं ते आपलं. ज्या ठिकाणी सगळे कामं जरी आपल्याला करायला लावले तरी सुद्धा आपलं घर आल्यानंतर आपल्याला आनंद वाटतो की आता आपला पूर्ण विराम झाला. कारण ते आपलं घर आहे, तिथे जाताना आपल्याला दुःख वाटत नाही. तसं वरचं घर हे आपलं घर आहे हे केव्हा समजते? ज्ञान श्रवण केल्यानंतर समजते. आणि हे जेव्हा आपल्या लक्षात येईल त्यावेळेस आपल्यामधलं मृत्यूचं भय निघून जाईल. कथा श्रवण केल्यानंतर मनुष्यामधलं मृत्यूचं भय निघून जाईल. दुसरं आहे, मनुष्य जन्माला आल्यानंतर आपल्यासोबत अजून एक दोष घेऊन येतो.
ते आहे शोक. प्रत्येक जणाला शोक करण्याची सवय असते. आपण बाजारात गेलो आणि आपलं पाकिट कुठेतरी अनावधानाने पडलं, त्या पाकिटामध्ये दहा पाच हजार रुपये असतील. आपण पुन्हा गेलो, शोध घेतला, आपल्याला पाकिट सापडलं नाही की काय होतं? आपण शोक करतो, आपल्याला वाईट वाटतं की माझं गेलं. पण कथेमध्ये बसल्यानंतर आपल्या लक्षात येतं की आपण जन्माला येताना काहीच घेऊन आलो नाही आणि जाताना सुद्धा काहीच घेऊन जाणार नाही. जाताना सुद्धा आपण काही घेऊन जाणार नाही. उलट आपल्या खिशात काही असेल तर तेही काढून घेतलं जाईल. आपल्या सोबत काहीही नेलं जात नाही. आणि जे कपडे शेवटी अंगावर घातले जातात त्याला खिसाही नसतो, म्हणजे वरती नेण्यासाठी काही व्यवस्थाही नसते. जर कोणी ठरवलं की मला एवढं एवढं न्यायचं आहे, असंही आपण करू शकत नाही. तशी जर व्यवस्था असली असती तर मग सगळं येऊ द्या येऊ द्या म्हणायला काही हरकत, पण तशीही व्यवस्था नाही, वरती काही नेण्याचीही व्यवस्था नाही. आणि जेव्हा याचं ज्ञान होतं की इथलं माझं काहीच नाही. जीवन जगत असताना आपण नेहमी म्हणत असतो घर माझं आहे, शेती माझी आहे, गाडी माझी आहे. पण आपल्यापूर्वी आपले आई वडील म्हणत होते शेती माझी आहे, घर माझं आहे. त्याच्या काही वर्षापूर्वी आपले आजी आजोबा म्हणत होते घर माझं आहे, शेती माझी आहे. त्याच्याही आधी त्यांचे आई वडील, त्यांचे आजी आजोबा म्हणत होते घर घर तिथेच आहे, शेती तिथेच आहे. पण आपण काय म्हणतो? माझं आहे. आपलं नाही, फक्त त्याचे मालक काही कालावधीसाठी बदललेले आहेत, नाहीतर आपलं काहीच नाही. याचं जेव्हा ज्ञान होतंय की शेती काय, घर काय, शरीर सुद्धा आपलं नाहीये, शरीर सुद्धा आपलं नाही. आपण म्हणतो डोळे माझे, हात माझे, पाय माझे, कान माझे. नाही. जर आपलं असलं असतं तर त्याने आपल्या मनाप्रमाणे वागायला पाहिजे होतं, पण आपलं शरीर सुद्धा आपल्या मनाप्रमाणे वागत नाही. कुणाला वाटतं आपले केस पांढरे व्हावेत?
पण तरी सुद्धा होतात. कुणाला वाटतं आपल्या डोळ्यांना चष्मा लागावा, तरी सुद्धा लागतो. कुणाला वाटतं आपले गुडघे दुखावेत, पण विशिष्ट वय झालं की गुडघेही दुखायला लागतात. कुणाला वाटतं आपल्याला वृद्धावस्था यावी, तरी सुद्धा वृद्धावस्था येते. काही वर्षानंतर दात राजीनामा देऊन देऊन जातात कायमच्यासाठी, परत येणार नाही. म्हणजे जी क्रिया होऊ नये असं आपल्याला वाटतंय ती क्रिया घडत असते. आपल्याला जे वाटत नाही तेही घडतं. याचा अर्थ शरीर या प्रकृतीच्या अधीन आहे, शरीर सुद्धा आपलं नाही. जेव्हा आपल्याला समजतं की शरीर सुद्धा आपलं नाही, त्यावेळेस आपल्याला जीवनाचं खरं सत्यत्व समजतं की माझं या ठिकाणी कोणीच नव्हतं. म्हणून शोक जो आहे तो शोक मनातून अंतःकरणातून निघून जातो. मनुष्य शोक करत नाही केव्हा? जेव्हा त्याला ज्ञान होतं. एखाद्या ज्ञानी पुरुषाची एखादी मौल्यवान वस्तू जर हरवली तर तो विवेकवान पुरुष होतो. ही माझी नव्हतीच, ज्याची होती त्याला भेटली, याच्यावर माझा अधिकारच नव्हता, देवाने ही वस्तू माझ्यासाठी बनवलेलीच नव्हती. पण अज्ञानी पुरुष शोक करतो. कथेच्या माध्यमातून आपल्याला हेच समजून घ्यायचं आहे की शरीर सुद्धा आपलं नाही, म्हणजे शोक हा दोष निघून जाईल. त्याच्यानंतर तिसरा दोष आहे मोह. प्रत्येक मनुष्य मोह करतो. कोणत्या बाबतीत मोह असतो व्यक्तीच्या अंतःकरणामध्ये? जी स्वतःची निर्मिती आहे त्याच्या बाबतीत मनुष्यामध्ये मोह असतो. जी शेती आपण स्वतः आपल्या कष्टाने विकत घेतलेली आहे, जे घर आपण स्वतः बांधलेलं आहे, ज्या मुलांना आपण जन्म दिलेला आहे, त्याच्या बाबतीत मोह आपल्या अंतःकरणामध्ये निर्माण होतो. पण जेव्हा या जगतातलं मिथ्यात्व लक्षात येईल त्यावेळेस हा मोह सुद्धा, शोक सुद्धा आणि भय सुद्धा समाप्त होतो.
हे तीनही दोष जाण्यासाठी आपण कथा श्रवण करत आहोत. विकार रहित होण्यासाठी आपण कथा श्रवण करत आहोत. आपण कामाच्या आहारी जायला नको, क्रोधाच्या आहारी जायला नको, मोहामध्ये फसायला नको. आपल्यामधलं मृत्यूचं भय निघून जावं, हे सर्व ज्ञान प्राप्त करून घेण्यासाठी ही कथा आहे आणि त्याच्यासाठी आपण शिव महापुराणाचा आधार घेतलेला आहे. आपल्या स्वतःतलं शिव तत्व जागृत जोपर्यंत होत नाही, आपल्या स्वतःमध्ये असलेलं शिवत्व जोपर्यंत आपल्याला कळत नाही, तोपर्यंत आपल्याला भगवान परमात्म्याची प्राप्ती होणार नाही. आपल्या प्रत्येकामध्ये शिव तत्व आहे. शिव तत्व आहे म्हणून आपण बघू शकतो, बोलू शकतो, चालू शकतो. ज्या दिवशी आपल्यामध्ये असलेलं शिवत्व निघून जाईल त्यावेळेस लोक आपल्या शरीराला शव म्हणतील. जेव्हा शरीरातलं शिव निघून जाईल तेव्हा हे शरीर शव बनेल. शिव आहे म्हणून सगळं आहे, शिव नाही तर काहीच नाही. या तत्वाला आपल्याला जाणून घ्यायचं आहे आणि हे तत्व जाणून घेत असताना श्री सूतजी महाराज शौनकादिक ऋषींना.